तर मित्रांनो, तुमच्याकडे जर हे कार्ड असेल तर सरकार तुम्हाला पुढल्या महिन्यापासून पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. तर ह्या कार्डाचं नाव आहे आयुष्मान कार्ड. तर याची घोषणा मुख्यमंत्री यांनी केली आहे. तुमच्याकडे कार्ड असेल तर तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी राज्य सरकारच्या माध्यमातून आली आहे. ज्या ज्या नागरिकांकडे आयुष्मान कार्ड आहे त्या नागरिकांना महिन्याला पाच हजार रुपये देण्याची घोषणा झाली आहे. यासाठी फक्त तुमचं वय अठरा वर्ष पूर्ण असायला पाहिजे व तुमचं या बँकेत खाते राष्ट्रीय बारा बँकेत कोणत्याही एका बँकेत खाते असले पाहिजे, तरच तुम्हाला पाच हजार रुपये राज्य सरकार व केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. आरोग्याचे आयुष्मान कार्ड हे आता नागरिकांना महिन्याला पाच हजार रुपये मिळवून देणार आहे. तर मित्रांनो, हे कार्ड तुमच्याजवळ असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं फायद्याचं ठरणार आहे. मित्रांनो, आता बघा कोणकोणत्या बारा बँकेमध्ये खाते असणाऱ्या नागरिकांना या आयुष्मान कार्डवर महिन्याच्या महिन्याला पाच हजार रुपये सरकारकडून आता मिळणार आहे. राष्ट्रीय भारत बँकेचे यामध्ये समाविष्ट आहे. तर त्या देशातील सर्वात मोठ्या सहकारी बारा बँका केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आलेले आहे. तर बघा, या बारा बँका कोणकोणत्या आहे. तर पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, तर दुसरी बँक आहे पंजाब ऑफ नॅशनल बँक, तर तिसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा, चौथी बँक आहे बँक ऑफ इंडिया, पाचवी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, तर सहावी बँक आहे युनियन बँक ऑफ इंडिया, तर सातवी बँक आहे बँक ऑफ कॅनरा, तर आठवी बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, तर नववी बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक, तर दहावी बँक आहे तर इंडियन बँक बँक आहे पंजाब ऑफ अँड सिंध बँक, तर परत बारावी बँक आहे युको बँक. या बारा बँकेत मित्रांनो खूप सोपी प्रोसेस आहे, त्यामुळे याचा अर्ज तुम्ही नक्की भरायचा आहे. अठरा वर्ष पूर्ण असलेल्या आणि ज्या ज्या नागरिकांकडे आयुष्मान कार्ड आहे त्या नागरिकांना आता हा पाच हजार रुपयांचा लाभ देण्यात येणार आहे. तर यासाठी पहिली जी पात्रता आहे ती म्हणजे तुम्ही आयुष्मान कार्ड कमीत कमी काढून एक वर्ष तरी झालं पाहिजे. यासाठी तुम्ही आयुष्मान कार्ड कधी काढले आहे याचा पुरावा केंद्र सरकार व राज्य सरकारला द्यावा लागणार आहे. त्यामध्ये आता बघा पुढची पात्रता आवश्यक आहे, याचं यामध्ये तुमचं उत्पन्न चेक करून तुम्हाला सरकार पाच हजार रुपये वाटणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, सरसकट सर्वांनाच हा लाभ आता मिळणार नाही. सर्व डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे.
त्यामुळे आयुष्यमान कार्ड जर तुमच्याकडे असेल आणि तुम्हाला पण पाच हजार रुपयांचा लाभ बँकेच्या महिन्याच्या महिन्याला यावं असे वाटत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या फायद्याची ठरणार आहे, कारण तुम्हाला आयुष्यमान कार्ड पाच हजार रुपये देणार आहे. यामध्ये बघा, ज्या व्यक्तींचे वय अठरा वर्ष पूर्ण झाले आहे त्यांना पाच हजार रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. परंतु यामध्ये मित्रांनो तुम्हाला कागदपत्र म्हणून उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. तसेच यामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की दोन लाखाच्या वरती उत्पन्न हे नसायला पाहिजे. उत्पन्न पाच हजार मिळायचं असेल तर लाखाच्या वरती असेल तर तुम्हाला हा लाभ दिला जाणार नाही. तसं तुमच्या घरामध्ये पिवळं किंवा केशरी या दोन्हीपैकी एक तरी रेशन कार्ड घरामध्ये असायला पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये या दोन्हीपैकी एक रेशन कार्ड नसेल तर तुम्हाला या लाभापासून वंचित राहावे लागणार आहे. या संबंधित आयुष्यमान कार्डवरती मित्रांनो आपल्या आरोग्य संबंधित खूप काही एकदम मोफत असे लाभ आहेत, परंतु राज्य सरकारच्या व केंद्र सरकारच्या माध्यमातून यावर आता पैसेसुद्धा सुरू करण्यात आले आहे. तर बघा, यामध्ये कोणकोणते सरकारी सेवेत किंवा तुमच्या घरातील कोणतीही व्यक्ती सरकारी पेन्शनधारक नसावी, सरकारी सेवेमध्ये तुमच्या घरामध्ये कोणीच नसावे, तरच तुम्हाला हा लाभ तुमच्या घरामध्ये खात्यामध्ये दिला जाणार आहे. तसेच मित्रांनो यासाठी महत्त्वाची काही कागदपत्रे देखील लागणार आहे. त्यामध्ये तुमचा उत्पन्नाचा दाखला सगळ्यात महत्त्वाचा लागणार आहे. तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही तुमच्या तलाठी कार्यालयामधून काढून लवकरात लवकर जमा करायचा आहे. त्यानंतर दुसरं कागदपत्र अतिशय महत्त्वाचं आहे, ते म्हणजे ओळखपत्र. आता या ओळखपत्रकामध्ये काय लागणार आहे बघा, दोन प्रकारचे कागदपत्र लागणार आहे. तुम्ही कोणतेही एक कागदपत्र झेरॉक्स त्या ठिकाणी देऊ शकता, ओरिजिनल कागदपत्र त्या ठिकाणी द्यायचं नाहीत. त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड आहे तर तुम्ही मतदानाचे ओळखपत्र झेरॉक्स देखील या ठिकाणी समाविष्ट करू शकता. तसेच तुम्हाला पासवर्ड साईजचे दोन फोटो लागणार आहे, तर तसेच तुम्ही सही या ठिकाणी लागणार आहे. तर आता म्हणा म्हणजे आता सही कशी करायची ते बघा. तुम्हाला आता प्रश्न पडला असेल तर सही करण्यासाठी तुम्हाला एक कोरे म्हणजे ज्यावरती काहीच लिहिलं नाही असं एक वहीच पान घ्यायचं आहे, त्यावरती तुम्ही सही करून ती स्कॅन करायची आहे. शेवटच्या आत बघा मित्रांनो, आता तुम्ही इन्कम टॅक्स देखील भरत नसायला पाहिजे हा, कारण लोक इन्कम टॅक्स भरतात त्यांच्याकडे सुद्धा आयुष्यमान कार्ड आहे, परंतु त्यांना हा लाभ मिळणार नाही. तर तुमच्याकडे इन्कम टॅक्स अजिबात भरायला नाही पाहिजे. म्हणजे एकंदरीत सर्व बाजूने विचार केला आहे तर गोरगरिबांनी गरजूंना नागरिकांसाठी हा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो आता सध्या तरी त्याच्यावर आरोग्याच्या सुविधा पूर्णपणे मोफत केल्या आहे. अगदी सर्दी खोकल्यापासून ते अगदी पाच लाख रुपयेपर्यंत सर्व काही मोफत उपचार यावरती केलेला आहे. तुमच्या बी पीच्या गोळ्या असू दे, शुगरच्या गोळ्या असतील किंवा कोणतेही गोळ्या असतील तर या कार्डवरती पूर्णपणे मोफत केला आहे.
काही ठराविक दवाखान्यामध्ये सध्या तरी त्याचे उपचार मोफत दिले जातात. परंतु हा जो महिन्याच्या महिन्याला पाच हजार रुपयांचा लाभ तुम्हाला या कार्डवरती देण्यात येणार आहे, तर याबद्दल अधिकृत जी आर अजून आलेला नाही. याबद्दलची फक्त घोषणा झाली आहे. तर आता जी आर पुढील दोन तीन दिवसामध्ये येईल. जी आर आला आलेला गुगलवरती अधिकृत शासनाची वेबसाईटसुद्धा ओपन करण्यात येईल. ही वेबसाईट सुरू झाल्या झाल्या आपण यावरती एक व्हिडिओ बनवून आणि यामध्ये आयुष्यमान कार्डवरती कसे पैसे मिळवायचे हे पण सांगू, पण त्यासाठी तुम्हाला थोडंसं संयम ठेवायला लागणार आहे. तर आता सरकार जी आर काढलेला त्यानंतर वेबसाईट सुरू करेल, त्यांनी त्यावेळी पाच हजार रुपये मिळतील. तर मित्रांनो, तेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.